नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी किरण राजपूत आज एच बी एल बायोटेक तर्फे आपलं हार्दिक स्वागत करतो. आज आपण भराडी गावामध्ये श्री प्रभू प्रसाद ॲग्रो एजन्सी भराडी यांच्याकडे आलेलो आहे. आणि शाळा आल्यानंतर मी सकाळी, आता किती वाजता आहे आपलं, सकाळी नऊ वाजता आहे, मी यांना भेटायला आलो होतो दुकानदाराला.
अ, नऊ वाजता.
आणि अनिशा तुम्ही मला भेटले, बरोबर आहे?
हो.
भेटले तर मला बघितलं की तुम्ही ओलिगो कायनेटिक फोर घेतलंय.
हो.
मग मी तुम्हाला विचारलं नेमकी काय रिझल्ट आले बा, तुम्ही पहिले वापरले का, तर तुमचा काय परिचय किंवा तुम्हाला काय अनुभव आला मला शेअर करा, सगळ्या शेतकरी बंधूंना सांगा.
नमस्कार, मी ईश्वर संभाजी भागवत, राहणार रेलगाव. मला भरपूर प्रकारे चांगले रिझल्ट आले त्याचे, ओलिगोचे ते एस बी एल कंपनीचे.
तुम्ही वापरायच्या अगोदर कुठं बघितले का रिझल्ट त्याचे?
हे वापरायच्या अगोदर मी माझ्या मित्राकडे मिरची बघायला गेलो, तर त्यानं हे ओलिगोची ती फवारणी घेतली होती, तर त्याचे भरपूर चांगले रिझल्ट आले.
हां बरोबर
तर त्यानं सांगितलं की हे तू औषध आण म्हणून. ते फवारणी मी त्याचे रिझल्ट बघितले तर भरपूर चांगले आले. त्यासाठी मी डबल पुन्हा तेच औषध न्यायला आलो होता.
बरोबर. हे काय आता शेतकरी बंधू यांचं बिल आहे बघा, आजच्या तारखेत बिल आहे. म्हणजे त्यांनी औषध वापरले आणि आता डबल औषध घेऊ राहिले. आणि त्यांनी मारायच्या अगोदर एका शेतकऱ्या त्यांच्या मित्राच्या प्लॉटमध्ये जाऊन त्यांनी प्लॉट बघितले, रिझल्ट चांगले वाटले, तो स्प्रे मारला. त्याच्यानंतर आता मग आता प्लॉटची कंडिशन काय म्हणते तुमची?
आता प्लॉटची कंडिशन एकदम भारी आहे, पण तरी पण आम्हाला ही डबल फवारणी घ्यायची आहे मध्ये, की जेणेकरून चांगले रिझल्ट निघाल.
बरोबर बरोबर. मग आता तुम्ही आता बरोबर डबल स्प्रे तुम्ही घेऊ राहिले बा, बरोबर आहे.
भरपूर डबल स्प्रे. हा.
मग तुमचा आपला ओळख परिचय द्या.
माझं प्रकाश निकम, अं, राहणार कासोद, Prabhuprasad agro agency Bharadi, Prabhuprasad K S K Kasod.
हां बरोबर, कासो. आता तुम्ही जे आपल्या एच बी एलचे प्रोडक्ट विकले समजा शेतकऱ्यांना, त्यांचा काय फीडबॅक आलाय तुम्हाला?
शेतकऱ्यांचं तर असं आहे म्हणजे प- कोणत्याही आला तो तुम्हाला तेच द्या.
हो का?
हो, बोले रिझल्ट एकदम भारी.
म्हणजे रिझल्ट म्हणजे शेतकऱ्याला रिझल्ट येतो म्हणून ते मागताय.
आणि आपण पण त्याला समजावून सांगतो, त्याला स्प्रे कसा घ्यायचा, वरून म्हणजे बॅटरी पंपाने घ्यायचा, वरून स्प्रे करायचा व्यवस्थित, अं, त्या स्पीडला टाकायचं, तर ते रिझल्ट पण चांगल्या प्रकारे आलेला आहे.
बरोबर. म्हणजे तुम्हाला जेव्हा शेतकऱ्यांनी नेले त्यांचा फीडबॅक, जसा भाऊंचा फीडबॅक आलाय, त्यांनी पण तुमच्याकडून पहिले नेलं होतं आणि आता पण त्यांनी घेतलंय.
हो, बिलकुल चालू. हो, दोन दोन स्प्रे घेता येते एका एका वेळेस, म्हणजे अं, एका पाठोपाठ दोन स्प्रे ओलिगोचे काही.
हा बरोबर. आणि माझं तेच म्हणणं राहील की प्रत्येक दुकानदाराने पुढं होऊन पुश करावं शेतकऱ्यांना, का जेणेकरून जसं आता हे भाऊ समाधान झाले ते त्यांचे तुमचं नाव घेतं की भाऊ,
बिलकुल. हो, कारण शेतकऱ्यांचं पाहिजे त्याच्यामध्ये का जे नुकसान होतंय आज ते थांब थांबतंय ना.
बरोबर आहे ना. आणि आजच्या कंडिशन असे प्लॉट एवढे खराब आहे, जर समजा एखादा चांगला स्ट्रोक जर बसला तर तो प्लॉट आज वाचू शकतो.
आणि बरोबर बरोबर
जर एखादा फवारणी जर चुकीची गेली किंवा रिझल्ट कधी नाही मिळाले तर तो प्लॉट होणारा रिकव्हरी प्लॉट आहे तो खराबच होऊन जाईल.
बरोबर
नंतर आणि एकदा काय पानाचे जर सेल खराब झाल्या नंतर याचा जरी स्प्रे मारला तर ते रिझल्ट येणार नाही, कारण की जे सेल असतात पाण्यामध्ये ऑब्झर्व करणारे औषध, तर त्या सेलच जर डॅमेज झाल्या तर या औषधमध्ये जाणार नाही, तर रिझल्ट भेटणार नाही.
बरोबर
तर त्याच्यासाठी माझं सगळ्या शेतकरी बंधूंना एकमेकाला शेअर करा किंवा सगळ्या दुकानदारांना हेच सांगतो की एकदा तुम्ही एकदा शेतकऱ्यांना हे पुश करा, तर जेणेकरून जसा भाऊंचा फीडबॅक आलाय तसं बाकीचे शेतकरी पण समाधानी होतील.
बरोबर.
जसं या भाऊने सांगितलं की आम्हाला प्रभू प्रसादवाल्यांनी दिले आणि त्यांच्या दिल्यामुळं त्यांनी आम्हाला माहीत नव्हतं पण त्यांनी दिल्यामुळं आमचा असा फायदा झाला.
आज तुम्ही समाधानी खुश आहे बाबा. तर बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगू शकता तुम्ही?
बाकी शेतकऱ्याला एवढं सांगू शकतो, ह्या औषधी तुम्ही न्या, त्याची एकदा रिझल्ट बघा, रिझल्ट शंभर टक्के चांगली आहे.
हा बरोबर आहे. चालेल भाऊ, धन्यवाद तुम्ही एवढा विश्वास दाखल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
करा करा. आता हा व्हिडिओ.